एकाच रात्री सावळा गावात सर्पमित्राने दोन अजगर केले रेस्क्यू. बुलढाणा तालुक्यातील सावळा गावात एकाच रात्री वेगवेगळ्या दोन ठिकाणी बुलढाणा येथील सर्पमित्राने दोन अजगर रेस्क्यू केले असून या घटनेमुळे गावात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. सावळा हे गाव अगदी डोंगरकाठावर आहे. काल रात्री गावाजवळच्या गोठ्यात एक सहा सहा ते सात फुटाचा अजगर नितीन जगताप यांना दिसला असता त्यांनी बुलढाणा येथील सर्पमित्र श्रीराम रसाळ यांना माहिती दिली असता ते आणि वनपाल मोहसिन खान धावून आले व सदर अजगराला रेस्क्यू केले. दुसरी घटना रात्री चार वाजेच्या सुमारास घडली असून डॉक्टर भानुदास जगताप हे मॉर्निंग वॉकला जात असताना नऊ ते दहा फूट लांबीचा अजगर कैलास जगताप यांच्या गोठ्यात जाताना दिसला. त्यांनी लगेच सर्पमित्र रसाळ यांना सांगितले असता ते लगेच मदतीला धावून आले व या अजगराला रेस्क्यू करत नागरिकांना भयमुक्त केले. दोन्ही अजगर बुलढाणा वन विभागाच्या स्वाधीन करण्यात आल्याची माहिती सर्पमित्र श्रीराम रसाळ यांनी आज एकतीस ऑगस्टला दुपारी दोन वाजता दिली आहे.
आज साडेआठ ते पावणे नऊच्या सुमारास मोठा अजगर जातीचा एक सहा ते सात फूट लांबीचा साप या ठिकाणी आमच्या गावचे नितीन जगताप यांनी बघितला शेताकडे जात असताना. त्याच वेळेस त्यांनी या ठिकाणून मी चाललो होतो, त्यांनी मला सांगितलं, आम्ही तो बघितला आणि लगेचच रसाळ सर यांना आम्ही लगेच फोन केला आणि अवघ्या दहा मिनिटाच्या वेळेवर ते या ठिकाणी हजर झाले. त्याचबरोबर वनविभागाचे साहेबसुद्धा या ठिकाणी आले आणि हा सहा ते सात फुटाचा अजगर या ठिकाणी पकडण्यात आला. यामुळे या गावकऱ्यांच्या वतीनं मी रसाळ सरांचा आणि वन विभागाचा हे करतो.